चाल बाई, घातले तर खरे बाई पापड. आता ऊन तपलं पाहिजे बाई आज सारखं. काय बाई, आता हा मे महिना चालून निरा बाई, पाण्यानं काही लावून दिलं बाई रोना. हा अंधी मंदी पाणीच येऊन राहिलं. आता कसं हे पापड करतो. आ कटले तर कटले, आवडले ते काही बायाले घेतले इकत ते ना, मग करून ठेवतो. आता इकतो आता हेच मी पापड. साजरे लागतात, घेतात बाया नाही नाही नवायचे उन्हाळ्याचे मारले पाहिजात बाई. आज ऊन तपलं पाहिजे बाई साजरं. दिसते तर खरी बाई आज साजरा उन्हाचा दिवस. पण पाहतो बाई आता मामाजीला आवाज देतो बाई, अति बसायला लावतो. अति ते बसेल असले की मग ढोरा वासराचं याचं त्याचं भेवणी लागत नाही तर बाई एवढं मोठ्या पापडाचं नुकसानच होईन बाई. व मामाजी, मामाजी, माय मामाजी होती नाहीत का हो? कुठे गेले व सांग बाई. आता मला बसा लागेल, ती पिंकी घरी नाही. आता या पापड्यावर राखण नाही ठेवू म्हटलं, बाबू निजेला आहे त्यातलं भरभर घरातला धंदा करून टाकतो बाई. ते पापड्या सोडून जाता येत नाही.
<coughs>
आता माय मामाजी तर अंदर आहेत वाटते. सांग, मी बाहेर आवाज देऊन राहिली. मामाजी अंदर हा का तुम्ही? <laughs> तुम्ही अंदर आहात, मी तिकडे बाहेर आवाज देऊन राहिली दारात तुम्हाला.
कासाठी बा, काय झालं? अंदरच हाव मी. तू ते काढून राय करू राहिली तो आहे ते पापडो. मी अतीच होतो बसेल बाबू जवळ, पाण्यात टाकलं तुला, तू चालली गेली. मी आणलं बसा ती काही उठला नाही तो. झोका दिला मी त्याला, निजेलाय बाई तो.
<laughs> त्याला बांधेल होतं मामाची पाण्यात, झोका देऊन आलती मी. सांगा, तुम्ही झोका देत बसले काय? काय माय, नाही काय म्हणलं, अति बसता का अंगणात? हा घंटाभर बसा, आधी सावली आहे का बरी इकडे अंग बसा आहे का बरी? मी कसं घरात धंदा करतो मग हे काही ढोरं वासरं काही बकरी गिकरी आली तर ध्यान ठेवायले पापडा टाकेला तर ती म्हणून.
मग त्यात काय बा, बसतो ना मी तथी बसतो. हा करतो तुझा धंदा, बसतो मी तथी. <coughs> निजेलाय बाबू, पाहायचो झोका चालू ठेव, मग तो झोपते, तुझा धंदा होते.
हो पाहिजे तुम्ही इकडं सावली तर बसा, तिकडे उन्हाशी नका बसू, अजून जीव घेऊ घाय बरीन. हे ऊन वाटते आपल्याला कमी, पण बापा किती म्हणलं तरी मे महिन्यातलं ऊन आहे ना, किती कमी वाटलं तरी ते काही त्याचं सोडत नाही. हा <laughs> तसं हे पाण्याच्या ना जरसं कमीच पडलं म्हणा, पण तरी इकडून बसा सावलीत, उन्हाशी नका बसू.
हो हो बसतो मी, करतो तू आलं. हे बाई तू घालून राहिली पण लोक घेतीन का बा? आ
हा घेतात मामाजी, पाहतो ना. हा पाय तो आता आज 1च किलोच्या केले एवढे. पाय तो इकून जमला, आवडलं कोणाला तर घेतलं तर अजून करीन. सपलं आहे ना मामाजी, हे मागात जाते.
पाहिजो बा. हा उलसकच कर, नाही घेतलं कोणी तर उगाच आपल्या अंगावर पडील. पाय उलसक करून हे इकून पाय अन मग पायता येते. हा हा. बसतो मी आधी, काही तू टेन्शन नको घेऊ इकडलं, अतिच हाव मी राखून आता. अरे देवा पांडुरंगा, काय हवा सुटली मस्त. साजरी हवा सुटली लेक. बाई याच्या काटावर गोटे गिटे ठेवा लागत होते का? उडीन गिळून नाही का?
नाही, टाटा लोक घातले ना मामाजी ते आता बोला आहे ना सध्याच तर नाही उडत. पोंगे आहेत का?
काय बा पोरी?
पोंगे पाहिजे होते मला.
हा थांब, केवढ्याचं बाजार?
5 रुपयाचं पाकिट.
सुनबाई आहेत का बा?
हो आहेत आहेत, आणतोच ना. आता जेवढ्या पुंगे आहेत तेवढ्या ते विकून ना. आता दुसरं कसं ते आणायचं हेच झालं ना, आता कच्चा मालासाठी पैसे लागतात ना.
हायत बुवा पोरी.
बापा, हे काय केलं?
अहो पोरी, मी काय म्हणतो, थांबवा, इले सांगतो. बरी आहे, गावात सांगते सगळ्या इकडे. अव हे ना, <laughs> हे पापड आहेत, नाचणीचे पापड. हे ना त्या पोंगेपेक्षा लय साजरे लागतात, मस्त लागतात. भाजून खाता येतात, तळून खाता येतात. हे बी आहेत आता आमच्या घरी केले. सांगतो तुला बघ इकडे. हा, तो येटाय सांगतो सगळे इले. परवाच्या दिवशी हे वायले की जसे आता. हा, पण सांगशील का हो पोरी, सगळे सांगतो. हा, पापड आहेत पण मी केले.
हे तर अलगच आहेत बापा. माया घरी तर माई पिवळे पिवळे करते, हे तर लाल लाल काळे काळे कसे तरीच आहेत.
अव हे न्यारे आहेत ना, <laughs> हे लय साजरे लागतात. हे दिसायलाच असे दिसतात, पण खायला इतकं साजरे लागतात व पोरी, <laughs> लय मस्त. तू ना परवाच्या दिवशी ये मागे, 2 दिवस लागतात आता हे वायाले. हा, मी तुला दाखवीन. पाहिजे किती साजरा लागते. एवढा मोठा होते, एवढा मोठा, लय मोठा होते. कढईत टाकला की पोंग्यावानीच लागते खुसूर खुसूर खायले. आपल्या पापड्यापेक्षा लय साजरा लागते. तू चला घरी सांग हा, तो येटायच सांग.
सांगेन ना मग. मला पोंग्याचं पाकिट द्या ना.
हो, आणतो, थांब. 5 रुपयावाला ना वा?
हा, 5 रुपयावाला. पण पैसे मग देईन मी संध्याकाळी, माझ्या बाबा घरी नव्हते.
उदारच आहे का ही? बरं, हा चालते, पण सगळे सांग हा. थांब, मी आणतो मी. पापड, नाचणीचे पापड भाजून खा, तळून खा, कशी बी खाता येतात. भाकर संग खा, निसते खा, न्यारीले खा, लेकराईले द्या, म्हाताराईले द्या, समदेले चावतील असा पापड, नाचणीचा पापड. पापड घ्या पापड. अमाय बाई माय, मीना काय आणलं बाई केले? मन करना पापड आहेत ना, ये ना, पाय ना किती साजरे आहेत, नाचणीचे पापड केले ना. कमाल बाई या मीनाची, काय ना करीन. थांबू, आली. हा अव नाचणीचे पापड आहेत ना. हा व, मायराच्या अंग याले नांगील म्हणतात, नांगलीचे पापड. <laughs> हो, माय माय लय खेप करे व, हे दरवर्षी करे उन्हाळ्यात हो. <laughs> माय बाई व, बरे केले व. हे काय किलो व, कसे देता? 120 रुपये किलो. सस्ता ठेवला भाव मन करना. आता नवीन नवीन आहे म्हणलं घेतलं पाहिजे, लोकांना आवड लागेल. तसे तसे दुकानात जाशील ना तर लय महाग आहे, कारण नाचणीच काही सस्ती नाही. तरी मी 120 रुपये किलो नच म्हणून राहिली. मला बी माल कटला पाहिजे ना. करू आता, लोकांना आवडलं पाहिजे. घेणं घेऊन पाहिनं. तसा म्हणशील तर तसा एक ने, भाजून खाय, तळून खाय आणि मग तुला आवडला तर मग घे एका परी. मीना, 120 रुपये किलो म्हणू नको आता. मला म्हटलं तर म्हटलं, 160 रुपये किलो म्हण. किती महाग असते नाचणी, सस्ती असते काय? काही पुरलं पाहिजे ना तुले बी. अमाय मन कर ना, एवढं महाग म्हणलं तर आपल्या गावातले लोक घेणार नाहीत ना. घेती नाही नाहीत, खाती नाही नाहीत. मग जसं स्वस्त इकावं म्हणलं, लोकांना एकदा आवड लागली की मग घेतील. आता घेतात, सगळे जण घेतात, कोणाला कळत नाही. हा, मीच घेतो, दे किलोभर मोज मासाठी. म्या खायला ते मै आई दरवर्षी करत जात जाय. किती साजरे असतात अन तशी आरोग्यासाठी चांगले असतात नाही मग आपल्या शरीरासाठी किती चांगले असतात. भाजून खाल्ल्या जातात, जसे जाडसर केले ना चुलीवर भाजल्या जातात. हो ना, पहा ना, हे पाय पाय मॅ जसे जाडसरी केले. <laughs> किलोभर घेता का? घे ना तू, 120च दे मले. मुक्की राय ना तू, 120 120 करू नको, गावात तोच भाव पाडशील. मुकी राय, 160 म्हण, मी सांगतो तुले. मला माहित आहे ना बाजारात त्याचा भाव किती महाग आहे. तर मॅट झाली का? इतकं स्वस्त इकत असतात का? काही पुरलं पाहिजे ना तुले. करायची मेहनत थोडी लागते का? हा, अहो माय मन कर ना, आपली मेहनत तर फुकटच आहे. आता असं वाटते ते पोंगायचं याच्याच बरोबरीने हे बी असलं तर जरसा तेवढाच हातभार. ते पोंगाच्या पुंग्यावाल्या संग जरसं घे झालं माय बाई, त्याच्या पुंग्याने भेटून राहिल्या. आता तेच मग आता ते बंद करतो का, त्याच्यापेक्षा म्हणलं नाचणी आणली होती मा भावानं, म्हणजे मा भावजाईच्या इकडून आणली होती बाई, होती मा घरी तशीच, लय महागाची असती दुकानात गेलं तर म्हणलं करून पा, जमलं कटला माल तर इकत आणता येते आणि करता येते. आता काही ना काही जरसा आपल्याला हे करावंच लागेल ना मग. पिंकीची दहावी आहे औंदा. हा, आता पोराला लसा द्यायला लागतात, काही असतेच लेकराचा दवाखाना, तर म्हणलं तेवढाच हातभार म्हणून सुरू केलं व मन करना. सांगतो तो सोयऱ्या धायरेत. हा, साजरा आहे, स्वच्छतेनं बनवलेलं असते. हा, तुला तर माहित आहे मा वापर काय गिदाळा नाही, मी चांगलं बनवतो. मीना मॅट आहेस का तू? सगळे जण घेतात, कोण नाही घेत. ही 1 किलो मलेच देऊन दे, मलेच आवडतात. मग काय आहे तर. हो. आणि हे पाय, अजून 2 किलोचे बनव, मा बहीणले देईन मी. हा, आणि 160 रुपये किलोनच बनव, तुला काही कळत नाही. एवढं स्वस्तात विकतं, गद्यासारखी मेहनत करतं का आणि जवळचे पैसे लावतं का त्यांनी? विकत आणायचं काम पडलं तर थोडी महाग राहते का ते नांगली, आमच्याकडे नांगली म्हणतात त्याले. <laughs> म्हण कर ना. <laughs> शांताबाईले सांगलं, म्हणलं त्या घरी नव्हत्या बिचारे, मी गेलती काल त्याच्या अंग, पण त्या घरीच नव्हत्या. अहो आज आल्या वाटते त्या, असं कोण आल्या बाई? हो, गावाला जायला होत्या त्या त्याच्या बहीणच्या घरी, त्याला माहित नाही वाटते. आई कोणालाच नाही सांगलं, करून पाहिलं, म्हटलं करून पहा, जमलं गेलं तर मग सांगता ते समजायले. <laughs> आता सांगतो ना सगळ्याले. तुला देऊ का 1 किलो? हो. मस्त कसं बा, तागडा आहे ना मला टोपल्यात, मग तागड्यानं मोजतो ना. लय मेहनत करतो व मीना. पोरग बा, पोरग कोणाजवळ आहे का? सासऱ्याजवळ असेल नाही? बुडे बाबा वागवतात. हो माय बाई वागवतात, नजरेच्या आळणीत जाऊ देत. हो, <laughs> तर तेच बसायला पायनात निजेल असला तर एकल्याला सोडत नाही, त्याच्या पाण्याजवळ जाऊन बसतात. हो, <laughs> म्हणून ते असं काही करू शकून राहिली नाही, तर हातभर लेकरू घेऊन काय करू शकतो का माय? आ, पण वागवतात व माय बाईसारखं वागवतात मा पोराले. हो, माय सासरे त्याचं लंगोट बदलतात, याच्यापासून करतात. सांग आता, त्यानं संडास जरी केली ना तर मला आवाज देत नाहीत, स्वतःच लंगोट बदलतात, पुसपास करतात, धुईधाय करतात. सांग, भेवी लागते असं वाटते माय त्याचं असं जीव त्याचे त्यांना तोलत नाही, उलट लेकरू घेऊन पडले धडले तर नसताच भर, पण करतात. मी म्हणतो नका करत जो, मला आवाज देत जा. लय साजरे आहेत माय सासरे, सगळ्यात चांगलं आहे, काळजी नको करू. दे हे पापड आणि अजून 2 किलोचे मा बहीणसाठी कर. हा, <laughs> आता पहिले खाऊन पाहतो. <laughs> <laughs> तसं मग सांगतो. आ? हो माय बाई, सध्या येतोय, नाही तर भाज चूल पेटायला शिंतो इथं. चुलीवर आरावरी भाजले जाते, साजरा जाडसर केला जयत नाही आरावरी, नाही तर लय पतले केले की आरावर जायतात ते. म्हणून मी जरसा जाडसर केला, म्हटलं आरावरी भाजला गेला पाहिजे आणि तैलाही गेला पाहिजे. आणि मग सांगे का परी, मग पैसे दे का परी, पैशाची काही घाई नाही. तू कुठे पाहून चालली? पापड पापड घ्या पापड, नाचणीचे पापड भाजून खा, तळून खा, कसे बी खा, न्यायरीत खा, जेवताना खा. पापड घ्या पापड, बिना खार पापड. खार नाही टाकला, सोडा नाही टाकला तरी बी कढीभर फुगतात. पापड घ्या पापड, नाचणीचे पापड. माय काय आणलं बाई नाही केले.
काही करते हे बाई? हा, एवढा हेलपाटा घेते न माणूस एका दमानं पतिरा फिरवते. <laughs> पाहिलं पाहिलं का काकी, माहित आहे का तुले, मुरल्यानं लय गाढव अंदर आणलं. हा.
कसं रे बाबा? नाही, मला माहित नाही. काय झालं त्याचं? तर मस्त जमलं रे रागे. संध्याकाळी गाडी लावते आलू मुंगीची, साजरा खप होती. हा, त्याचं तर मस्त जमलं, आता पोरग झालं.
हा? अरे हा, त्याच्या अंगात ढंग नाही, काय पुरणार राहिलं काले? वल्ल पाणी तोडते इकडून तिकडून, एका दिवशी गमावून टाकते. 10-15 लाखानं अंदर आणलं ते. मग वरली डावात फसलं ना, सट्टा लावला ना, पुरं अंदर आलं. जेवढं 4-5 वर्ष मेहनत केली तेवढी अंदर. काय नाही आता त्याच्याजवळ, बावर पेरायची सोय नाही त्याची.
आता नाही बाई, असं का? सांग बाई, मला तर काही माहिती होत नाही बाई. मी मा घरातल्या घरात काही माहिती होत नाही माय. हो का व? मग आता काय माहिती का पापड इकून गाय भरते काय <laughs> माय? का हो? बोलली बाई तीन माय बाई. पापड पापड घ्या पापड. आ इकडे यावा यावा, आणवा इकडे. काचे पापड हात वा? आली आली आते बाई आली. नाचणीचे पापड आहेत आते बाई, नाचणीचे पापड आहेत आते बाई. घे ना, साजरे लागतात भाकर संग. तर अर्धी भाकर जेवसान तर एक भाकर जेवता या पापडा संग. <laughs> साजरे लागतात, भुजूनही खाता येतात चुलीत, नाही तर तळून बी खाता येतात. काचे असतात माहे, न्याराच रंग दिसून राहिला याचा काय पट का मैके झाले आहे? नाही नाही, मैके नाही झाले, त्याचा रंगच तसा असते. आपले नांगलीचे पापड होत ना. हा. काही जण नांगली म्हणतात, काही नाचणी म्हणतात, काही रागी म्हणतात, काही काही नाव आहे त्याला नेरे नेरे. <laughs> लय साजरे असतात, शरीरासाठी तर लय चांगले असतात आते बाई. खाऊन पाना, साजरा लागते. चूल पेटेला आहे काय? भुजून पाना एक. हं? मग घ्या एका परी पटला तो. काही महाग नाहीत काही, लय सस्ते आहेत.
स्वस्ते म्हणजे असे किती सस्ते? 10 रुपये किलो आहेत काय?
भाऊ, एवढा स्वस्त असते का? नाचणीचा पापड होय ना, नाचणीच तर किती महाग असते.
अरे मग लोकांनी घेतले पाहिजेत ना. हा, लय महाग देतात, लोक काय घेणार आहेत काय? कसं लागतात आणि कसं नाही दिसून तसे राहिले ते की पाहून खा नाही वाटत. एवढे मैके चटक काय काय बोर झाले बापा ते, कोण खाईन ते?
काय आलं बाई केले? काय आणलं? कायचे पापड आहेत ते? रुक्मिणा बाई, हे नाचणीचे पापड होत. आवा ठेव ना ते डोक्यावर खाली, वज होत नाही काय? ठेव खाली, दाखव कसे आहेत तर. हा, जास्त वजन नसते आते बाई, हे थोडे हलकेच असतात असे, वजनाले नसतात भारी. पापड्या आपले हलके असतात, वाहिले की हलके होतात. काय केलं वा? कसे केले माय बाई? नाही दुखतीन माय लोकांचे पोट गिट. काचे केले माय एवढे मायके फटक ते माहितले बाई बाई हे? हा, मा घरच्या माणसाला तर दाखवले तर फेकून देतील. माय लेकरं तर उलशेक नाहीत खातील, म्हणते काय होय काय काय भोर आम्हाला नाही पाहिजे असं म्हणतील. रुक्मिणाबाई, नाचणीचे होत ना ते, ते ते स्वतःच काळी असते आणि ते असे काळ्या रंगाचे होतातच ना, त्याचा रंगच तसा असते ना. पण लय साजरे असतात हे तब्येतीसाठी, लेकरा बाकरासाठी लय चांगले असतात.
<laughs> काही करते न काही इकते हे बाई. <laughs> काय किलो वहिनी, काय किलो?
घ्यायचे आहेत का भाऊ तुम्हाला? नाही मगापासून भावच विचारून राहिले रे रा. हा, घ्यायचे आहेत का? 160 रुपये किलो आहेत.
बापा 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 बापा, याच्यापेक्षा तर बाजारात जाऊन इकत आणायला पुरते पॅकिंगच. तिथं पॅकिंग नाही काही नाही, तसेच खुल्ले इकून राहिले आणि 160 रुपये किलो म्हणता. एवढं महाग कोणी घेत असते काय? आणि ती असं याला काय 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 कसे कायचे केले आणि कायचे नाही, काय काय भोर. आपल्याला नाही पाहिजे बापा, माघारी कोण नाही खात ते.
मला नाही पाहिजे बाई, याचं पाहूनच बाई खाणी वाटून राहिला बाई. काय आणता केली एक.
आता कर्ज भरा लागते, तर कर्ज उतरवायसाठी काही ना काही काही ना काही करावंच लागते.
नादी नको लागू कोणाच्या कोणाच्या बोलायच्या, इकडे लक्ष नको देत जाऊ. मला माहित नाही हो माय, मुरलीनं असं केलं काही. आता यारच सांगलं बाई मला रामदासनं, मला तर काही माहित नव्हतं. पण जाऊ दे, काही काळजी नको करू. पैसा काय व, ऊन सावली असते, आज आहे सकाळ नाही, सकाळ आहे तर आज नाही. काही ध्यान नको देऊ त्याच्या अंग. पोरं पोराला कोणाजवळ ठेवलं? तो ननद आहे का? नाही, माय ननद बाई गेल्या घरी, माई माय बी गेली घरी. हो, मामाजी आहेत ना, मामाजी जवळ ठेवलं. मामाजीच म्हणत जातो, पण त्याला कुठे सुचते, रस्त्यानं पडले गिळले तर, म्हणून मी आली. आता बाई घेण्या लागत असते तर खाऊ एखादा, आवडला तर घ्याय का बरे, जबरदस्ती नाही. आणि काळे नाहीत आता बाई, ह्याचा रंगच असा होत असते. हा ना, म्या काही खाल्ले नाहीत बाई, पाहिले नाहीत काही, तुला सांगतो. पण दे अर्धा किलो दे मला, लय उबारकी पाहिजे नाही. आणि आवडलं तर अजून एका परी तुला भरून आणीन मी, पण सध्याचे मला अर्धाच किलो दे बाई. म्या काही खायला नाहीत बाई, गोड लागतात नाहीत लागत. अर्धा किलो मोज मला. चालते आत्या बाई. आपल्याच गावात हिंट का दुसऱ्या गावात जातो व? त्याला कोण नाही धाडत, तो पोंगे तर घेऊन जात जाय ना, पोंगे संग देत जा ना. हे आते बाई सध्याचं उलसकच केलं, म्हणलं आवडते नाही आवडत लोकायले, मग लय मोठं केलं की मग पाहता येते. सध्या आता गावातच शिकून राहिली मी.
या बुढीले तर काही डोकसच नाही. महिना येते सरकारचा, मग काय बोला लागते, काही घेते काय न बेरे पापड. पाहिलं का रुक्मिणा वहिनी, पाहिलं का ते पापड पाहून खाऊ वाटत. आणि या बुढीला काय फुकटचा पैसा आहे, अर्धा किलो दे न 1 किलो दे, काही घ्याव का असं? पोटो तू इन्फेक्शन होऊ शकते. मग त्याचा रंग पाना कसा आहे तर आपण नाही घेत बापा, आहेत बापा.
लय ना आगाऊ तोंडाचा माणूस आहे, स्वतः तर घेऊन नाही राहिला काही. बायाली म्हणते काळे आहेत आणि बेरे आहेत, थुत्तर काळा आहे म्हणा कपट्या मनाच्या. तुला घ्यायचं नाही तर चबरूतू नको. भादर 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 करून राहिला त्या बायाजवळ. कशी बी ती बाई घेत होती बरं, या माणसानंच बिचकवलं.
मीना मा, मीना. हा आली. कोण वय माय? या ना, कोण आहे तर दरवाजा लोटीलाच आहे, या. हो माय बाई, शांताबाई गावाला गेलत्या म्हणतात. हा या, लय दिस राहिला माय बाई. का जेव 4-5 दिवस गेली. मा बहीणचा आहे खटला, मग हिच्या घरी जेवण, तिच्या घरी जेवण, लायना देराणीच्या घरी जेवण, मग मोठ्या देवर जेठाणीच्या घरी जेवण. माय बाई 3-4 दिवस तर ते पाहुणचारा पाहुणचारातच गेले. <laughs> खटला लय मोठा आहे ना तिचा. असं काय, त्या मनाबदीवाल्या मावसबहीणच्या घरी गेलते काय? हो तेच बोलावते एवढ्या कौतुकानं. मला मायली भेटीन आली, मग ततून मायच्या घरी गेलती. हो <laughs> तसं आहे भाऊ बोलला नांदाला ये ये ये, मग ती बहीणच्या घरी गेलो, मग तिच्या तिला घेऊन गेली लागे. हो <laughs> मग माझ्या घरी राहिली रातभर, मग आज सकाळून आली. असं का, बरं झालं व. <laughs> बरं झालं. तसे दिवाळीला गेल्या ना त्या नावंदा माय वाटच पाहिजे तशी. हो का माय बाई, हो हे केले का पापड हो? मला मन करणार सांगे. हो शांताबाई, <laughs> मन करणार सांगले होते तिच्या बहीणसाठी, आणि लागे अजून केले मग शिल्लक. <laughs> 1 किलोचेच केले ते पहिल्यांदा. 1 किलो नाचणी भिजू घालून समजा तो त्याची समजा आता पापड शिल्लक झाले जसे पाणी पडते हे पडते तर. हो 1 किलो मनकरणानं घेतले आणि 1 किलो लागे अशी गावात चिल्लर इकले. आवडले बायाले. मग मनकरणानं सांगले होते तिच्या बहीणसाठी 2 किलो, तर स्पेशल तिच्या बहीणसाठी 2 किलो केले आणि अजून केले काही म्हणलं इकता येतात. तुमच्या घरी आलती माय मी, पण तुम्ही घरीच नव्हत्या. भाऊ मला ते गावात जायला, मग भाऊला काही सांगलं नाही, म्हटलं भाऊला काय सांगावं माय. <laughs> हो का, असं काय, बरं आहे हो. मन करणार सांगलं मला मीनानं म्हणे पापड करणं सुरू केले म्हणे, मी घेतले म्हणे लागे तिनं दिलाय मला उलसा खायला, तो तैला होता तिनं तर. साजरे लागतात हो, माझ्यासाठी करजो ना मग. म्या करतच, मी खाल्लंच नव्हतं बाई काही, म्या खरंच सांगतो नाही खाल्ला होता. मग साजरा लागते बिचारे. देजो बरं मला बी 1 किलोचे करून. कसं डायरेक्ट पापड इकून राहिली का कसं काय करायची मजुरी घेऊन राहिली, कसं काय करून राहिली? नाही नाही, म्हणजे मी पापड बनवतो आणि 1 किलो मोजून देतो, 160 रुपये किलो ना. असं काय, चालते ना. हा मग मी तुला पैसे देऊन देईन, अन बनव नाही तर असतील तयार तर देऊन दे. तुला कोणाचे घ्यायला असतील तर राहू दे का, माय उशीर नाही केल्या चालतात, पण कर्ज माझ्यासाठी साजरा लागला पापड. मी केलेच नव्हते बिचारी, काही खाल्ली नव्हती. मला मन कर ना म्हणे, ती तिच्या घरी लय हमेशा करे म्हणे, तिच्या आई कधी भेटतात म्हणे. आता आपण खायला तो पापड आणि गिपड इकत आणि गिकत. <laughs> चालते शांताबाई. हा बा घेतलेच नाही ना मग, नाही तरी काय 2च किलो मन करणार सांगेल तशी मी उभारच करेल आहेत. तर ते न्या ना मग तुम्ही. हा हे बा, हे टोपला घेऊन जा, 1 किलोच आहे बरोबर. चालते दे मग. लय मोठे होतात ते नाही? हो ते लय मोठे दिसतात ना असे, आणि ते काय असे एकावर एक एकावर एक ठेवले जात नाही शांताबाई, असे आपले पापडावानी हे असे थोडेसे घोबड ढोबड होतातच ते वाहिले की. <laughs> <laughs> असं चालते ना, हाय माघारी मोठा टीप आहे, त्यात भरून ठेवीन. बरं मग आता मी पैसे नाही आणले बाई, तशी चालते मी मनकराच्या घरी आली, तिनं मला सांगले गोट, आणि त्यातूनच सरकी शिदी तुझ्या घरी आली. आता पैसे मग देईन आता. काय शांताबाई एवढं काय माझ्या पैशाचं, हा कदाय बी द्या. आणि फक्त हे बा सांगा सगळ्याला कसे झाले हे, आणि तुमच्या नातेवाईकात बी सांगा तिकडे, देतो मी करून सगळ्याला देतो. हो ना, आता हे पाण्या नाही बाई भल्लाच रोना लावला हो. हा ऊन तपलं तर त्याले भरभर होतात, करून ठेवले आपले पन्नीत भरून ठेवले तर इकायला जसं सोपं. उन्हाचे पाहिजे माय करशील न मा, आणि पाणी आलं तर नास होईन. हो ना बाई, येऊन जातं बाई पाणी, म्हणजे उन्हाळ्या कमी आणि पावसाळ्यात जास्त झाला बाई. वाटते का मे महिना आहे म्हणून? हा असं वाटते पावसाळा चालू आहे काय? रोज पाहिलं तर पाणी हेच तर बाई मी म्हणून वाढतात नाही वाढत, पण कशी तरी वाढली बाई हो. हो दिवस पाहूनच टाकतो ना, सकून तिरप बसली हे असलं तर करतो. हे कसं ते भिजू घालायला लागते, ते भल्ला याचा गोंधळ हाय. <laughs> सरकी शिदे नाहीत नाही, धर धर भिजवले आणि टर टर केले, भल्ला 3 दिवसापासून रोना चालते याचा. पण मी करतो शांताबाई, तुम्ही फक्त सांगा समजायला हा की तुम्ही घेतले आणि साजरे आहेत असं तुम्ही म्हणले की मग गावातल्या बाकीच्या बी बाया घेता, जसं तुमच्या वावरातल्या बाया यायला त्याला सगळ्याला सांगा जसं, हा साजरे आहेत साजरे आहेत, तेवढाच मला कट्टे मग अजून गिरायकी वाढते. एकदा एकदा लोकांना आवडलं की आवडलं. अहो काही घर नाही, मी सांगतो समजायला आणि सगळं मा नातेवाईक आहे ते सांगतो ना. हो काहीच नको टेन्शन घेऊ, समजा चांगलं होते मेना. हा मेहनती वाल्याले काहीच कोणा आपला हात नाही पसरा लागत. हा फक्त तब्येतीची काळजी घे. हा बाहेर पण झालं न लागली लागली कामाला एवढं. हा पोराच्या अंग काळजी घे पोराची, या धंद्याच्या याच्यात हेरसड नको करू लेकराची, आणि स्वतःची काळजी घे. शिजर व्हायलाय. आ देवच वाली आहे शांताबाई मला आणि माझ्या लेकराचाही.